नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, Pitru Paksha त या तीन वस्तू चुकूनही खरेदी करू नका, होतात नकारात्मक परिणाम. मित्रांनो, पितृपक्ष हा काळ पूर्वजांचे स्मरण करण्याचा काळ असतो. या पंधरा दिवसात पूर्वजांच्या नावे अन्नदान आणि श्राद्ध कर्म केले जातात. मित्रांनो, अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झालेले आहे. पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे. या काळात काही वस्तूंची खरेदी अशुभ मानली जाते, ती खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतींचा अवलंब करतात. ज्योतिषशास्त्रानुसार Pitru Pakshaच्या काळात व्यक्तीने मोहरीचे तेल, मीठ आणि झाडू या तीन वस्तू अजिबात खरेदी करायला नाही पाहिजे. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ Pitru Paksha त ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो आणि असे केल्याने पितृदोष, त्यासोबत साडेसातीचा त्रास सुद्धा होतो. मित्रांनो, झाडू धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. Pitru Paksha त झाडू खरेदी केल्याने धनहानी होते. हा काळ शुभ मानला जात नाही. नंतर आहे मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून Pitru Pakshaच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये. Pitru Paksha त पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर ते तुम्ही घेऊ शकतात. मित्रांनो, प्रश्न पडतो की नवीन कपडे खरेदी करावे का? तर मित्रांनो, Pitru Paksha त नवीन कपडे खरेदी सुद्धा केले जात नाही, कारण Pitru Pakshaच्या काळात पितरांना वस्त्र दान केले जाते. यावेळी अन्न वस्त्र दान केल्याने पित्र प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही या गोष्टी सुद्धा खरेदी करू नका. त्या म्हणजे घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार किंवा इतर इलेक्ट्रॉनिक्स वस्तू या खरेदी करू नका. म्हणून मित्रांनो, पूर्वजांची सेवा, पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण हे तुम्ही करा. पितृंचे नामस्मरण करा, पितृंना प्रसन्न करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.